नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. मित्रांनो, एक खूप मोठी एम पी एस सीची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. एम पी एस सीची ही जाहिरात मित्रांनो गट ब साठी आणि मोठ्या पदासाठी आहे मित्रांनो. तर ही पाहूयात जाहिरात आपण. मोठ्या पदासाठी गट ब ची ही जाहिरात आहे. महिला व बाल विकास आयुक्तालय अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी आणि अधिव्याख्याता, जिल्हा महिला व बालकल्याण विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, गट ब राजपत्रित म्हणजेच गॅजेटेड ग्रुप बीची ही ग्रुप बीची ही पोस्ट आहे मित्रांनो. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण या पदावर निवडीद्वारे नियुक्तीकरिता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या या पदासाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. खूप मोठी अशी जाहिरात आहे, खूप मस्त असं पद आहे. एस पंधराचं पेमेंट आहे मित्रांनो आणि एस पंधराचं हे पेमेंट जे आहे ते याचा ग्रेड पे असतो एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते असे असतात. महाराष्ट्रामध्ये कोठेही नियुक्ती आपली होत असते आणि त्या पदाचं नाव आपण आत्ताच पाहिलं की अधीक्षक आहे, निरीक्षक आहे, संस्था रचना कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता. हे खूप मोठं असं अधिकारी लेवलचं ग्रुप बीचं राजपत्रित अधिकाऱ्याचं हे पद आहे. अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यासाठी काय शासनाच्या मागणीनुसार या प-, पदाचा तपशील, पदसंख्या, आरक्षण, अर्हता इत्यादी बाबीद्वारे जाहिराती उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. अशा प्रकारची आपण माहिती नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलला देत असतो. या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला Abhijat Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आपल्या मित्राजवळ या व्हिडिओची लिंक शेअर करा. हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. परीक्षेचे टप्पे असतात. लेखी परीक्षा चार चारशे गुणाची आहे, मुलाखत पन्नास गुण या परीक्षामध्ये आहेत आणि लेखी परीक्षा मुलाखतीमधील एकत्रित गुणाच्या आधारे अंतिम निवड या ठिकाणी करण्यात येत असते. महिला बाल विकास विभागातील ग्राम विकास विभागातील खालील नमूद संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेत अर्ज सादर करतील. तर या परीक्षेमध्ये पात्र कोण असेल तर हे कर्मचारी पात्र असतात. खालील कर्मचारी मित्रांनो या संवर्गातील कर्मचारी या परीक्षेला पास पात्र होत असतात. कोणते कर्मचारीसाठी ही परीक्षा आहे हे आपण पाहूया. तर चला, महिला व बाल विकास अंतर्गत जो संवर्ग येतो त्यांच्यासाठी तर ही जिल्हा परीक्षा अधिकारी, अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, कनिष्ठ मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव, गट क. गट क ची जर आपली पोस्ट असेल तर आपल्याला ग गट ब मध्ये हा अर्ज करता येतो. परीक्षा अधिकारी, उपाधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, गट क मधील प्रमाणित शाळा जेवढ्या आहेत तेवढ्याचे जे अधिकारी आहेत, जे सहाय्यक आहेत त्यांना हा अर्ज करता येतो. अधिक कार्यालयीन अधीक्षक गट क यांना हा अर्ज करता येतो. आपण महिला व बाल विकास विभागात असताल, कार्यरत आहात तर आपल्याला हा अर्ज करता येत असतो. समूह मुख्य मुख्य सेविका गट क साठी अर्ज करता येतो. समुपदेशक गट ब अराजपत्रित जर असाल, अराजपत्रित संरक्षण अधिकारी असाल, विधी सल्लागार गट ब अराजपत्रित असाल तर आपण गट ब राजपत्रितसाठी अर्ज करता येतो. आपण नॉन गॅजेटेड अगर असं आपण असाल तर आपल्याला गॅजेटेडसाठी अर्ज करता येतो. जिल्हा तांत्रिक ग्रामविकास विभागात मध्ये जिल्हा तांत्रिक सेवामध्ये आपण असाल कार्यरत असाल, विस्तार अधिकारी कृषीचे असाल, जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी असाल, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण विभागात असं आपण असाल, जिल्हा सेवा गट क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्गात आपण असाल, तर अशा पद्धतीची जर आपण नोकरी आता करत असाल, आपण कर्मचारी शासनाचे जर असू ग्राम विकास विभागामध्ये किंवा महिला व बाल विकास विभागामध्ये असाल, तर ह्या खालीलपैकी आपली जर कुठलीही कार्यसेवा असेल तर आपल्याला या पदासाठी अर्ज करण्यात येतो. तर या पद्धतीचे जे काही म्हणजे आपण पाहिलं की याचा अभ्यास काय आहे, याची परीक्षा फीस काय आहे, याची निवड प्रक्रियेवर एकदा नजर मारूयात. काय निवड प्रक्रिया आहे, तर जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रे पात्रतेविषयक बघा निवड प्रक्रिया अशी राहील. जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रतेविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केली असून उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार नाही. जर त्यांनी फक्त उमेदवाराने उमेदवाराने अर्हता धारण केली तर शिफारसीचे पात्र असणार नाही, तर त्याला काय करावं लागेल, सेवा भरतीची संपूर्ण संपूर्ण प्रक्रिया महिला व बाल विकास आयुक्तांतर्गत गट ब राजपत्रित पदे व एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाअंतर्गत गट ब राजपत्रित पदे मर्यादित विभागाची स्पर्धा परीक्षा नियम दोन हजार चोवीस अथवा तदनंतर शासनाकडून वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणा तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारण्यात येणाऱ्या कार्यप्रणालीवर नियमावर तरतुदीनुसार राबवण्यात येईल. शुल्क फी असणारे अमागासवर्गीयासाठी सातशे एकोणीस रुपये, मागासवर्गीय अतिदुर्गम घटक दिव्यांग यांच्यासाठी चारशे एकोणपन्नास रुपये अशी फीस असणार आहे, शुल्क असणार आहे. विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागा मित्र मागास वर्ग आणि सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गातील उन्नत व प्रगत गटात क्रिमिलियर मोडणाऱ्या उमेदवारांनी अमागास उमेदवाराकडे परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. तर परीक्षा शुल्काबाबत हे आपण या ठिकाणी पत्र पाहिलं. अति दुर्लभ घटक जे आहेत त्यांच्यासाठीही या ठिकाणी आपल्याला एकतीस मे दोन हजार एकवीस नंतर शासनाने याबाबतच्या वेळोवेळी निर्मित केलेल्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी विहित आर्थिक वर्षाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. परीक्षा कशी असते तर प्रश्नपत्रिका दोन असतात. प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा तपशील खालीलप्रमाणे आहे. पहिला जो पेपर आहे, पेपर क्रमांक व विषय संकेतक पहिला पेपर, त्यामध्ये विषय असतात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, शासनाशी संबंधित निवडक कायदे व संस्था. दर्जा बारावीचा असतो मराठीचा, इंग्रजीचा दर्जा पदवीचा असतो, माध्यम मराठी, इंग्रजीचं माध्यम इंग्रजीचं असतं, सामान्य ज्ञान पदवीचा दर्जा असतो आणि याची शंभर गुणाची अशी एकूण पूर्ण परीक्षा असते. त्यासाठी दोनशे गुण असतात, शंभर प्रश्नसंख्या दोनशे गुण, एक तास असतो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात. दुसरा जो पेपर आहे तो दुसरा पेपर असतो पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आणि याचा जो दर्जा या ठिकाणी दिलेला नाही आणि माध्यम असतं मराठी, प्रश्नसंख्या शंभर, दोनशे गुणाची ही प्रश्न असते, एक तास दिला जातो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पेपर असतो. अशा मुलाखत पन्नास मार्काची असते आणि अशा पद्धतीचा आपण अभ्यासक्रम या ठिकाणी पाहिला. हा अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. परीक्षा दरम्यान कोणत्याही प्रकारची पुस्तके, संदर्भ ग्रंथ, टिप्पण्या इत्यादीचा वापर आपल्याला करता येणार नाही. परीक्षा केंद्र मुंबई केंद्रावर ही नवी मुंबई केंद्रावर घेण्यात येईल. अंतिम निकाल, उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. कृपया याचा स्क्रीनशॉट आपण मारून घ्यावा आणि भरती प्रक्रियेतून बाहेर पडणे याच्यासाठी सुद्धा ही एक पद्धती या ठिकाणी दिलेली आहे. शिफारस उमेदवारांना सर्वसाधारण सूचनांमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार उमेदवारांच्या शिफारशी संबंधित विभागाकडे पाठवण्यात येतील. पस्तीस शतमत असेच दिव्यांग बाबतीच्या बाबतीत एकूण वीस शतमत एवढे किमान गुण प्राप्त करणारे उमेदवार शिफारसीसाठी पात्र असतील. याची शिफारस आपण परीक्षेमध्ये पास झालात तर आपली शिफारस ते पुढे करतात. उत्तरपत्रिकेची प्रत व इतर तपशिलाचा हा जो काही रकाना या ठिकाणी दिलेला आहे. प्रमाणपत्र पडताळणी याच्यासाठी आपल्याला नंतर ते बोलवणार आहेत. अशा पद्धतीची जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. ही जाहिरात मित्रांनो तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेली आहे. उपसचिव जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सीची ही मित्रांनो जाहीर आहे जाहिरात आहे. या पद्धतीची आपण आत्ताच माहिती पाहिली आणि अशाच पद्धतीची वेगवेगळी माहिती आपण Abhijat Marathi या चॅनलवरती पाहत असतो. पाहत राहा Abhijat Marathi. धन्यवाद.